आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब एरंडे साहेब, मारुती आबा बनकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वेळेअभावी आता सर्वांची नावं घेत नाही, वातावरणही बदललेलं आहे. दीपक आबा असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, श्रीकांतदादा देशमुख असतील किंवा आमचे बाळासाहेब केदार असतील, आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरंडे साहेब.
मनापासून सांगोला तालुका आणि शहराच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
हे सरकार सोप्यात नाही,
मंचावरती भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा
सगळ्या गाड्या ओळखा. मला जर लय तुम्ही जर ताप दिला, उद्या माझा उमेदवार बाळासाहेब एरंडेच करतो, मग जरा मी कमी पडतोय रे, एकदा तुम्हाला दाखवतो. घ्या, किती घ्यायचं तेवढं घ्या, पण निवडून द्या. मीच आहे मग प्रचार प्रमुख शहाजी पाटील होऊन जाऊ द्या. त्या बाबासाहेब चेष्टन बोलतोय ना, उभा राहता कशाला बिचारा उभा राहतोय. आपण उभा राहून मी जी गणित घावलं नाही, एवढं मोठं गणित घावलंय कशाला. सोन्याची खाण गावल्याला माणूस माती खाण कशाला. ओके चालले एरंडे साहेबांचं आहे.
की त्या स्वतःचा आणि इतरांचं प्रतिबिंब स्वच्छ दिसतंय.
आणि जयाभाऊ तुम्हाला सांगतो, एरंडे साहेबाला
भारतीय जनता पार्टीची पताका ज्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवली आणि सोलापूर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष पदाचा कार्यभार आणि गोरे भाऊंच्या स्वागतासाठी तो स्वागत पुष्प घेऊन सजला, तो स्वागत पुष्प घेऊन सजला आणि हा सन्मान
कुठलाही प्रोग्राम आला गेल्या 5 वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब एरंडेला अगोदर बोलवून सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव गायकवाडांना मी बोललो. उद्या विचारा हे आले काय करायचं ठरवा, सगळी मिळून वाटून घ्या, भांडत बसू नका. भांडणाचा दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं गबाळ घेऊन जायला आपली विकायला असायली. एकदा बाळासाहेब एरंडेला मी गैरहजर ठेवलं नाही, एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे. ज्यावेळी या ठिकाणी तुम्हा कुणाला माहीत असताना बाळासाहेब एरंडेचा मला इतिहास माहीत आहे. माझी जीवनातली त्यांची दृष्टी ते बेंगलोरला आल्यानंतर पहिल्या 3 महिन्यात दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब एरंडेकर दिवस दिवस त्यांच्या लॉजवर झोपून काढलेले.
मनापासून सांगोला तालुका आणि शहराच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
अनेक सुख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अंतकरणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब एरंडे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन.
मंचावरती भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा
आणि अशी कर्तृत्ववान माणसं या तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुफलाम झालं पाहिजे, या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे.